भारताचे दिवंगत CDS general Bipin Rawat एकदा म्हणाले होते की भारत एकाच वेळी 2.5 फ्रंट वॉरसाठी सज्ज आहे. आपल्याला माहीत आहेच की आपले शेजारी चीन आणि पाकिस्तान आपले शत्रू आहेत, त्यांच्यासोबत एकत्र युद्ध होऊ शकतं. पण मग बिपिन रावत यांनी जो अर्धा फ्रंटचा उल्लेख केला तो फ्रंट कोणता? तर तो आहे आपल्याच देशाला आतून पोखरणारा किडा म्हणजेच नक्षलवाद. सामान्य माणसांचे जीवन बेहाल करणारे, त्यांच्या मनात सरकारविरुद्ध विष पेरणारे हे नक्षलवादी गेली अनेक वर्ष आपल्या जवानांना शहीद करतायत. देशात अनेक भागात नक्षलवादी पसरलेत. chattisgarh मधील Bastar या ठिकाणी नक्षलवाद किती क्रूर आहे, शहरी नक्षलवाद त्यांना कसं खतपाणी घालतो याबद्दल भाष्य करणारा Bastar the Naxal story हा चित्रपट 15 मार्चला प्रदर्शित झाला. The Kerala story या चित्रपटातून केरलामधील धर्मांतराबद्दलचं दाहक सत्यवास्तव प्रेक्षकांसमोर आणल्यानंतर पुन्हा एकदा दिग्दर्शक Sudipto Sen, निर्माते vipul Shah आणि अभिनेत्री adah Sharma या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र आलेत. त्यामुळे जाणून घेऊयात Bastar the Naxal story या चित्रपटाबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे अविनाश. थोडक्यात या चित्रपटाच्या कथानकाबद्दल सांगते. Bastar मध्ये भारताचा झेंडा फडकवण्यास मनाई होती. तिथे केवळ काळा आणि लाल रंगाचा म्हणजे communist party चा झेंडा फडकवला जात होता. तेथील आदिवासींना जबरदस्तीने तो आपला झेंडा आहे, दिल्ली सरकार आपल्यासाठी नाही आहे, सरकार आपल्याला सुविधा देत नाहीत, आपण इकडचे आदिवासी आहोत, या सगळ्यावर आपला हक्क आहे, त्यामुळे आपलं सरकार असलं पाहिजे, अशा चुकीच्या गोष्टी त्यांच्या मनात भरवत असतात. Bastar मधील एका गावातील एक माणूस गावकऱ्यांना एकत्रित करून भारताचा झेंडा फडकवतो आणि त्यानंतर ते नक्षलवादी त्याची क्रूरतेने हत्या करतात. यानंतर त्या शहीद व्यक्तीच्या बायकोचा आणि त्याच्या मुलाचा एक खडतर प्रवास Bastar the Naxal story या चित्रपटात दाखवण्यात आलाय. शिवाय 76 CRPF जवानांची झोपेत जिवंत जाळून केलेली हत्या देखील या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. त्यामुळे ही घटना आणि हा संपूर्ण चित्रपट पाहताना शहीद जवानांसाठी एका डोळ्यात अश्रू आणि दुसऱ्या डोळ्यात नक्षलवाद्यांसाठी क्रोध असा हा संपूर्ण चित्रपट प्रत्येक प्रेक्षकाच्या डोळ्यात आणतो. चित्रपटाचे दिग्दर्शक Sudipto Sen यांनी अगदी अभ्यासपूर्वक चित्रपटाची सत्यकथा मांडली आहे. काही प्रसंगांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टी जरी घेतली असली तरी कुठेही ती अतिशयोक्ती वाटत नाही. नक्षलवादी तेथील गावकऱ्यांचे आर्थिक, शारीरिक, मानसिक शोषण हे कसं आणि किती करतात या सर्व गोष्टी तंतोतंत दाखवण्यात आल्यात. शिवाय शहरी नक्षलवाद तरुण पिढीला माओवादाकडे, त्यांच्या विचारांकडे कसं आकर्षित करतो हे देखील अधोरेखित करण्यात दिग्दर्शकांना यश आलंय.
Bastar मधील नक्षलवाद आणि त्याचा इतिहास हा फार मोठा आणि वेदना देणारा आहे. त्यामुळे चित्रपटात दिग्दर्शकांनी काही मोजक्या घटना मांडत communist party ची काळी बाजू दाखवत नक्षलवाद, माओवाद किती खोलवर रुतलाय याची कल्पना नक्कीच देत आहेत. शिवाय देशाला पोखरणाऱ्या किडीबद्दल अर्थात नक्षलवाद आणि माओवादाबद्दल थेट भाष्य करणाऱ्या या चित्रपटाला जे निर्माते लाभलेत त्या vipul Shah यांचं या चित्रपटाच्या निमित्ताने खरंच विशेष कौतुक देखील केलं पाहिजे. अभिनयाबद्दल बोलायचं झाल्यास adah Sharma हिने पुन्हा एकदा देशाबद्दल तिचं किती प्रेम आहे हे तिच्या उत्कृष्ट अभिनयातून सिद्ध केलंय. शिवाय अभिनेत्री इंदिरा तिवारी हिने Bastar मधील हजारो महिला आणि आई यांचं प्रतिनिधित्व करणारी भूमिका अगदी उत्तमरित्या निभावली आहे. अभिनेते Kishor kadam यांनी सामाजिक कार्यकर्त्याची भूमिका निभावली आहे आणि ती देखील वाखाणण्याजोगी आहे. चित्रपटाच्या कॉस्ट्यूम आणि मेकअप आर्टिस्टचा इथे विशेष उल्लेख मला नक्की करावासा वाटतो, कारण Bastar मधील CRPF officers किंवा SPO ज्या महिला ऑफिसर्स आहेत त्या कोणत्याही मेकअप किंवा त्यांचं कॉस्ट्युम्स हे तसे नसू शकतात. त्यांची त्वचा ही तिकडच्या वातावरणामुळे कशी असू शकते याचा संपूर्ण अभ्यास करून त्यांनी अदा, इंदिरा आणि इतर कलाकारांचा लुक केलाय. कोणतेही दागिने अंगावर नसलेल्या, केवळ आपल्या देशाबद्दलचं प्रेम बाह्य शारीरिक रूपात झळकणाऱ्या या ग्रेट महिला दोन्ही अभिनेत्रींनी उत्कृष्टरित्या साकारल्यात. आणखी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे चित्रपटात एक गाणं आहे, ते म्हणजे वंदे वीरम. आणि या चित्रपटाची कथा देखील या गाण्यातून पुढे नेताना दिग्दर्शकाने विशेष त्यांचं कौशल्य दाखवलंय. त्यामुळे आपल्या देशात वरवर जरी सारं काही सुरळीत आहे असा भास ज्या लोकांना आहे त्यांचे डोळे खाडकन उघडणारा Bastar the Naxal story हा वास्तववादी चित्रपट आहे यात शंका नाही. त्यामुळे तुम्ही अद्याप जर हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की तो चित्रपटगृहात जाऊन पहा. तुमची याबद्दलची काय मत आहे ती आम्हाला आमच्या कमेंटद्वारे लिहून नक्की कळवा. त्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक फॉलो करा, Instagramवर देखील आम्हाला फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.